हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. झालं का सर्वांचं जेवण भाऊ बहिणींनो? आताच आमचं जेवण झालं. रात्रीचा राहिलेला भात होता भाऊ बहिणींनो. मस्त असं कांदा, मिरची, टमाटर, कोथिंबीर टाकून असा मस्त शेंगदाणा फेंगदाणा टाकून त्याला पोहेसारखा एकदम परतला होता. तर तीच खाल्ला आम्ही दुपारचा. अयो, लय जोरात चमकलं भाऊ बहिणी, सॉरी कंबर चमकते व लय दुखते कंबर. तर भाऊ बहिणीनं बसली होती हो का शेडमध्ये बसलोय आपण, जिथं आत्या आम्ही समधी समधी बसायचो शेडमध्ये. तर तिथं आज जे आम्ही इथंच बसतो, मायरूच पप्पा असल्यानंतर, ते नसल्यानंतर मी घरात असते, कारण की फॅन ही नाही आणत बाहेर, आणायचा कंटाळा येतो, तशीच मग बसते घरात. तर भाऊ बहिणीनं मला थोडं बोलायचं आहे बरं का तुमच्यासोबत, आणि ह्यातून समोरच्याला बी संदेश द्यायचा आहे थोडासा. माझं पटलं तर घ्या, नाही पटलं तर भाऊ बहिणीनं सोडून द्या. कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडून काय चांगलं तुम्हाला सांगण्यात येत असेल तरच घ्या, नसलं तुम्हाला जर माझ्यापासून काही चुकीचं वाटत असलं तर भाऊ बहिणीनं ते तुम्ही इग्नोर करा गोष्टी. तर हे तुमच्यासाठी पण आहे भाऊ बहिणीनं, काही गोष्टी आपल्या घरातल्यांसाठी पण सांगते. त्यामुळं कसं आहे माहीत आहे का, कोणाला डोक्यात घ्यायचं असलं तर घ्या, नाही घ्यायचं नसलं तर तुम्ही बोलली म्हणून सोडून द्या. बोलली मी चुकलं म्हणून माझ्याकडून सोडून द्या भाऊ बहिणीनं. कसं आहे माहीत आहे का, मी कधी कोणाला काय वाईट सांगणार बी नाही, शिकवणार नाही, पण माझ्याकडून जेवढं चांगलं तुम्हाला सांगता येईल आणि हे करता येईल तेवढं मी तुम्हाला चांगलं सांगायचा प्रयत्न करेन. कारण की बघा, एकमेकाला वाईट बोलून आणि वाईट एकमेकाचा विचार करून कधी कुणाचं चांगलं होत नाही. कसं असतंय, जे त्याला आता जे त्याचा तर परपंच आहे, पण आपण ह्या दृष्टिकोनातनं पण असा विचार करतो भाऊ बहिणीनं की आपला आपली गरज समोरच्याला आहे आणि आपली आपली गरज त्यांना असताना आपण त्यांना त्यांच्या चुकीमुळं सोडतो, ही करतो, ही आमचं पण चुकीचं आहे भाऊ बहिणीनं. कारण की ते समोरच्या व्यक्तीने बी आता कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणीनं, ऐकलं पाहिजे, राहिलं पाहिजे. ऐकलं ही केलं तर त्यात त्यांचं भलं आहे भाऊ बहिणीनं. आपलं काय, आपलं तर व्हायला होतोय परपंच, असं बी तसं बी झाली आता दोन लेकरं भाऊ बहिणीनं. एवढंच की करणे आणि खाणे आणि लेकरांसाठी काय कमवून ठेवायचं असेल ते ठेवायचं भाऊ बहिणीनं. काय आता बाकी राहिलंय आपलं सांगा. तर किती केलं तर भाऊ बहिणीने मी ह्या घरातली, म्हणजे जरी माझ्या मोठ्या नंदा असल्या तर ह्या घरातली मी, ह्या घरची मी मोठी आहे भाऊ बहिणींनो. आणि माझ्याकडून जे लहानांना काही गोष्टी सांगण्यात जातील त्यांनी माझ्या ऐकाव्या असं माझं म्हणणं आहे. पण ऐकायचं असेल तर ऐका, नाही ऐकायचं तर सोडून द्या भाऊ बहिणींनो. कसं आहे माहिती आहे का, आजपर्यंत तर मी असं म्हणजे लय फोर्सच नाही केला कुणाला की माझं ऐकाच तुम्ही काय बी करून. कारण कसं आहे, आज माणूस मोठं झाल्यानंतर कसं आता पक्षी असतो, पक्षाला त्याला पका आल्यानंतर ती भाऊ बहिणीनं उडायला ती आपोआप चालू मनाने होतं, त्याला सांगायची गरज नाही भाऊ बहिणीनं. पक्षाला जरी झालं तरी त्याला पंख फुटल्यानंतर ती मनाने उडतं, त्याला उडवावं लागत नाही. मग तसंच आपल्या बी गोष्टीत आहे, जसं आपण मोठं होईल, जसे आपल्याला बुद्धी येईल, जसं मोठं मोठं होत जाईल तसं बाहेरचं व्यवहार अशी दुनिया बघितल्यानंतर दुनियात दुनियात कसं वावरायचं सावरायचं ते समजत समजत समजून जातं, शिकवायची गरज नसते. एवढंच की आपण जिथं चुकल तिथं सांगायला सांगणं आपलं काम असतं भाऊ बहिणीनं. पण समोरच्याचं ऐकायचं का नाही ऐकायचं ते त्यांचं काम असतं. पण भाऊ बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, ही बोलते मी आमच्या लहान धाकट्या दिरासाठी बोलते भाऊ बहिणीनं. तुम्ही म्हणत असाल की कोणासाठी बोलते काय नाही, मी त्यांचं बी सांगते मला मागं मोरं बोलायचं नाही, कारण की मी काय वाईट कोणाला बोलत नाही आणि वाईट मला सांगायचं बी नाही आणि माझा हेतू कोणालाच वाईट शिकवण्याचा नाही भाऊ बहिणीनं. आजपर्यंत जे कोणाचा बी विचार केला मी चांगल्यासाठी विचार केला, कधीच वाईट विचार केला नाही. तर भाऊ बहिणीनं इथं चाललाय बघा ह्या तिघांचा कालवा, त्यामुळं मला काय बोलावं काय नाही सुचलं नाही. ए बाळू बाळू ग बाळू. तर भाऊ बहिणीनो ए त्याचा हात चिमतोय काय माय रे ताई रे, बघ की त्याचा हात चिमतोय तर कशी करते ती. तर लहान लहान लेकरं आहे ते भाऊ बहिणीनो, करमणुकीचं वातावरण आहे, किती बी टेन्शन दुःख आलं भाऊ बहिणीनो तर त्यांच्याकडे बघून विसरतो. आणि ह्याच गोष्टी भाऊजी बाबतीत बी होत होत्या भाऊ बहिणीनो. ती पण आलं कामावर नाही करून मा माहेर आपली प्रेमानं का भाऊ बहिणी हो का, किती ती लहान आहे लेकरं, त्या लहानाला काय करते ती आपली भांडायची बोलायची, माहेर आपली भांडती त्यांना, म्हणजे अशी प्रेमाने भांडत असते, असं ती काय मी ही करत नाही. म्हणजे ते अंकल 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 ती करणार, भाऊजी म्हणणार तिला ए येडे ए अमके तमके, मग तर झालंच का ना, आपले जे डोक्यातलं टेन्शन आहे ते तर विरघळलं जातं लेकरं असल्यानंतर भाऊ बहिणीनो. मग कालचा जी व्हिडिओ म्हणजे आधी दोन दिवस त्यांनी आधी एक दिवस त्यांनी दोन दोन वेळा ह्यांचं व्हिडिओ टाकलं होतं, हे मला पण माहिती होतं भाऊ बहिणी. त्याच्यावर मायरूच्या पप्पांनी एकदा बघितलं, दुसऱ्यांदा बघू वाटलं नाही म्हणून त्यांनी त्यांच्यावर नावाने व्हिडिओ बनवला. मग त्यांना त्यांच्या पद्धतीनं त्यांचा मुद्दा मांडला, हे त्यांचे त्यांना योग्य वाटलं असेल भाऊ बहिणीनं म्हणून मांडला. आणि भाऊजीचं काय त्यांचं म्हणणं असेल त्यांनी बी त्यांचा मुद्दा मांडला होता, त्याच्यानंतर ह्यांनी मुद्दा मांडला. तर राहिला विषय माझा, ह्या दोघांना बी सांगण्याचा प्रयत्न आहे, किती केलं तरी हे मोठं आहे तर त्यांच्यापेक्षा. हो का भाऊ बहिणीनो, राग वैतागी ते मागं काय गोष्टी झाल्या ते आता सोडून नाही द्यायचं. आता ते मागं होऊन गेलेल्या गोष्टी काय पुन्हा पुन्हा माणूस करत नसतं. कसं असतं भाऊ बहिणी, एकदा दूध पोळलं म्हणजे माणूस ताक फुकून पेतं, आणि ही खरीच गोष्ट आहे. आणि काय गोष्टी होत्या त्यांच्याकडनं चुकल्या आणि त्यांनी माफी मागते, तर मग त्यांना त्या गोष्टीचा पश्चाताप बी झालेला आहे भाऊ बहिणीनो, त्यामुळं ते दारू पित नाही त्यांना काय नाही ते. मग मला काय म्हणायचं भाऊ बहिणीनो, राहिला विषय भाऊजींचा, तर त्यांनी बी लगेचच माफीचा व्हिडिओ टाकला. त्यात अशा काही गोष्टी बोलल्यात गेल्या ती असं बोलल्या ते बोलणं त्यांचं ऐकायला मिळालं भाऊ बहिणीनो की आपलं कोण आहे भाऊ बहिणीनो, आपलं काय आता, म्हणजे असं ती प्रत्येक व्हिडिओमध्येच म्हणते बरं का, आपलं कोण आहे, आपल्याला कोण बघणार आहे, किती केलं तर आपण एकटं एकटं कशामुळे आहे भाऊ बहिणीनो तुम्ही सांग. तिथं एवढं मोठी भाऊजाई आहे, एवढा मोठा भाव आहे, त्याची दोन लेकरं आहे ती, हा आई वारली म्हणून एकट्याला महसूस का करते, तर किती केलं तर दोन बहिणी आहेत त्या मोठ्या, आज ह्या बहिणीच्यात गेलो नाही करमलं म्हणून ते उद्या त्या बहिणीच्यात जायचं. कसं असतं भाऊ बहिणीनं हो का, राग वैताग टेन्शन ताप ही समद्याला आहे, समद्याला आहे, घरोघरी तीच आहे. पण कसं असतं त्यातून पण आपल्याला आनंद कसा घ्यावा घ्यायचा आणि आपला आनंद आपण समोरच्याला कसा द्यायचा हे आपल्यापाशी असायला पाहिजे भाऊ बहिणींनो. पण कसं आहे माहिती आहे का, नाही टेन्शनमध्ये ह्याच्यामध्ये नाही काय एवढं समजून समजून जात. पण माझ्या म्हणण्यानुसार कसं आहे, मी तर तशी राहते भावा बहिणींनो. मी कसं आहे माहिती आहे, मला समोरच्याने किती जरी बोललं तरी मी दहा पंधरा मिनिटांनी म्हणजे एक दिवस झालं दोन दिवस झालं पण त्या माणसाला खेटायला जाते. माझं कसं आहे, मी जास्त दिवस कुणावर राग रुसवा धरत नाही. राग रुसवा धरायचा कुणावर, आपल्या माणसांबरोबर किती दिवस राग रुसवा धरायचा? मस्त टेन्शन असतं, समद्याला टेन्शन असतं, पण आपल्या माणसाबरोबर जास्त दिवस राग रुसवा धरणं म्हणजे चुकीची गोष्ट आहे. आणि राग रुसवा आपल्याच माणसांवर धरावा नाही हे मला कळतं. तर त्यांनी त्या दिवशी माफीचा व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणींनो, ती त्यातून काही गोष्टी अशा बी मला पण वाईट वाटलं, कारण की म्हणून मी व्हिडिओ बनवते, नाहीतर मला व्हिडिओ बनवायची काही गरज नव्हती. आणि त्या दिवशी मायरूच्या पप्पाने व्हिडिओ काढला की आम त्यांना बी त्यांचा मुद्दा मांडला भावा बहिणींनो की आमचं बघू नको बाबा, तू तुझं बघ. आणि त्यात ह्यांना पण त्या व्हिडिओमध्ये असं म्हणलं की तू तुझं घर आहे बघ, तू घरी ये, तुझ्या घरी राह. ती काय वाईट दृष्टिकोनातनं बोललं नाही तर हो का, किती केलं तरी आत्याला दोन लाख होतं, त्यांनी त्यांना निवा आत्याने ह्यांनी त्यांचा निवारा त्यांना करून दिला की जेणेकरून आपल्या भागारे आपल्या लेकरा बाळांचं कसं होईल कसं नाही म्हणून भावा बहिणी त्यांना त्यांच्यासाठी काय तर कमवून ठेवलंय, हेच लय महा महामोलाचं भावा बहिणी नाही. तिथं आपण राहतो, ही जर नसतं तर आपण काय केलं असतं. मग हाय एवढ्याला डावलायचं नाही भावा बहिणीने, हाय ही ह्याच्यातच आपण आनंदात खुशीत राहायचं. आज नाही उद्या भावा बहिणीने कुठली पण त्यांना इडी वाकडी कुठली बायको करून देता येईल का, ती जर समध्यात राहिलं मिसळून मिळून मिसळून राहिलं, न राग रुसवा कोणाचा धरता राहिलं पिलं तर भावा बहिणीनं समधी त्यांना खांद्याला खांद्या देणार, त्यांच्याबरोबर राहणार. आता किती केलं तर हो का बोलणं भाषण तर एकमेकाला राहतच आहे, पण हे कायमस्वरूपी कायम जात नसतं, कायम जीवनाबरोबर आपल्या ते जात नसतं भावा बहिणींनो. पण त्यातनं पण आपण एकमेकाला समजून घेऊन, जेवढं समजून घेऊन आपण भावा बहिणींना राहील ना तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. साथ सोडत नाही ती लोक, हे खरं आहे. तर काय त्या दिवशी या व्हिडिओमध्ये ते साथ सोडण्याचं बोललं भावा बहिणींनो, असं वाटतं मला की जीव द्यावं आहे नाही, कोणामुळे जीव द्यायचा. अहो आज माझी सासू होती, सासूला आम्ही एवढी समधीजण होतो बघा, त्यातून काही गोष्टी यांच्याकडनं चुकल्या ते सोडून त्या, पण एवढी समधीजण त्यांच्याबरोबर होती, योगिता ताई होत्या, मी होती, भाऊजी होतं, पूनमताई होत्या, समधी समधी त्यांच्यासोबत होते, तरी पण त्या माणसाला आपल्याला समध्याला सोडून जावं लागलं. मग ज्यावेळेस आपल्याला मरण येतं त्यावेळेस आपण काय कुणाचा विचार करतो का की बाबा आता आपल्याला एवढी समधी जण आहे ते म्हणल्यानंतर आपण ह्यांच्यात राहिलं पाहिजे नाही मेलं पाहिजे, असं असतं का बाबा? मरण आल्यानंतर समध्याला जायचंय. जी न मरण्याच्या गोष्टी कशाला करतात भावा बहिणीनं, मरून काय उपयोग आहे, मेलं तरी तुम्हाला सांगते कुणाचं काय जाणार आहे, ज्याचा जीव जातो तेच मरतं. त्यामुळे ह्या अशा गोष्टी कराव्या नाही त्या, असं मला पण वाटतं. त्यांचं चुकतं ह्या गोष्टीत. राहिला विषय इथं आल्या भाऊ बहिणी त्यांना कोण टाकून देणार आहे का? आणि मी इथंच नव्हं, मी समद्यांच्या तोंडावर मी सांगितलेलं होतं की किती जरी मायरूचं पप्पा येड्यावानी केलं तर मी त्या भाऊजींना विसरणार नाही. मी समद्याच्या तोंडावर सांगितलेलं होतं आणि समद्याला माहीत आहे, पूनम ताईला सुद्धा माहीत आहे. मी समद्याला सांगितलं होतं. इथं इथं भांडी घासत होते आणि आते मेलेल्या मेलेल्या दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी मी का त्याच दिवशी ह्या गोष्टी झाल्या होत्या भावा बहिणीनं. मी म्हणलं होतं मी त्यांना सोडणार नाही, माझ्याच्याने चटणी भाकर जसं का असं ना मी त्यांना घालायचा प्रयत्न करीन. मग राहिलं आता काय राहिलं भावा बहिणीनं, झालं आता होऊन जे व्हायचं ते होऊन गेलं. आधार आता आपला त्यांना आहे, पण त्यांनी पण एवढा विचार केला पाहिजे की आपल्याला आई मेली म्हणून आपल्याला समद्याला तोडून चालणार नाही. कारण कसं आहे, आज नाही उद्या, आज ती बोलली तर आपल्याला उद्या तीच बघणार आहे ती, असं त्यांनी विचार केला पाहिजे. त्यांनी त्यांच्या डोक्यात आखणी केली पाहिजे भावा बहिणीनं. किती जरी काय केलं तर आपल्या रक्ताचंच आपल्या सोबतीला येतं भावा बहिणीनं. आपल्या कायम आपल्याला किती राग रुसवा केला तर आपलं एक रक्त आहे. त्यांनी असा विचार केला पाहिजे की आई मेली माझी, पण मी एकटा नाही, माझ्यासोबत समधी आहे ती. आपण जर त्यांना धरून राहिलो, हे करून राहिलो तर भावा बहिणींनो तीच बघणार आहे ते आपल्याला, असा विचार केला पाहिजे त्यांनी, असं मला वाटतं. ना की त्यांनी मरायच्या गोष्टी केल्या पाहिजे त्या, ना की ती तोडून बोललं पाहिजे, हे चुकीचं आहे त्यांचं असं मला वाटतंय. तर माझं काय माझं काय त्यांना असं वाईट बोलण्यात जाणार नाही भावा बहिणींनो, मला पण माहिती आहे. कारण की तुम्हाला जरी वाईट जरी वाटत असलं भावा बहिणी मी चुकीचं बोलते तरी मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझं दोन शब्द त्यांच्यासाठी सांगण्याचा प्रयत्न मी केला भावा बहिणींनो, मला त्यातून पण
मुका हितला दी.
चुकीचं आहे का बरोबर आहे ते तुम्ही मला सांगा. तर भेटू पुढच्या वेळेमध्ये, घ्या काळजी.
गालाच्या.